अक्षरं जोडा आणि शब्द बनवा. हिंदी चित्रपट अभिनेता सांगा कोण? उत्तर आहे अजय देवगण. भाजीत टाकलं जातं हे काय आहे? याचं उत्तर आहे कढीपत्ता. हा खाण्याचा पदार्थ ओळखा. उत्तर आहे मिसळपाव. प्रसिद्ध मराठी चित्रपटाचे नाव ओळखा. उत्तर आहे टाइमपास. भाजीचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे दुधी भोपळा. खालील फुलाचे नाव सांगा. याचे उत्तर आहे सोनचाफा. हा प्रसिद्ध चित्रपट कोणता? याचे उत्तर आहे बाहुबली. हा पदार्थ कोणता आहे सांगा. याचे उत्तर आहे पाववडा. चित्रपटाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे धर्मवीर. हिंदी अभिनेत्याचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे सलमान खान.